Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आणि यांचंही झालं संघटन. विट्यात एकत्र येऊन त्यांनी काय ठरवलं? आता दातांच्या दुखण्याचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. आतापर्यंत कधीही एकत्र होणार नाही अशी म्हणणारी टेलर्स लोक आज विट्यात एकत्र आली. निमित्त होतं जागतिक टेलर्स दिनाचं. विटा येथील चौंडेश्वरी मंदिरात हा जागतिक टेलर्स दिन साजरा करण्यात आला. यावेळी तालुक्यातील अनेक टेलर्स यावेळी एकत्र आले होते. विशेष म्हणजे यात महिलांचाही मोठ्या प्रमाणावर सहभाग होता. फॅशन डिझायनिंग ते सध्याच्या दुनियेत या मंडळींना येणाऱ्या अडचणी व त्यावर मात करण्यासाठी यांनीही असोसिएशनची स्थापना केली. यावेळी सुरुवातीला केक कापून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यानंतर अनेकांनी आपले मनोगते व्यक्त केले. यावेळी ही कला जोपासण्यासाठी अनेक तरुणांनी पुढाकार घ्यावा, जेणेकरून नोकरीलाही हा व्यवसाय मागे पाडू शकतो, असं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं.
तर विट्यात मी पहिल्यांदाच आली आहे या कार्यक्रमाला. तर खूप छान पद्धतीनं हा कार्यक्रम सुरू आहे आणि खूप छान वाटते. मी स्वतः फॅशन डिझायनर आहे. पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा चांगला कार्यक्रम करायचा मी स्वतः प्रयत्न करणार आहे असोसिएशनच्या वतीनं. एक छान एक्झिबिशन भरवून, फॅशन शो वगैरे करून छान पद्धतीनं कार्यक्रम करायचा आम्ही प्रयत्न करू. आणखी आणखी महिलांना संघटित करू आम्ही विटा शहर टेलर्स वेलफेअर असोसिएशनमध्ये, ह्याची मी नक्की खात्री देते.
खरं तर व्यवसाय करताना काय अडचणी येतात, काय तुमच्या मागण्या आहेत, काय?
व्यवसाय करताना आता आम्ही विटा शहर म्हणजे तसं खेड्यापाड्यातलेच जास्त आम्हाला कस्टमर असते, तर दराविषयी थोडासा प्रॉब्लेम येतो. म्हणजे खेडेगावातनी वगैरे एकशे वीस, एकशे तीस, मग गाव लेवलला शिवलेलं बरं अशा पद्धतीने. तरी आम्ही चांगल्या डिझाईन्स वगैरे, फिनिशिंग वगैरे चांगलं द्यायचा प्रयत्न करतो. त्यामुळे आम्हाला दर चांगला मिळावा आणि वरून असोसिएशनच्या असोसिएशनकडून आम्हाला दरपत्रक यावं अशी मागणी मी करेन की ह्या ह्या दराप्रमाणे सगळ्यांनी गेलं तर एकाने एक एकाने एक घेण्यापेक्षा दर सर्वांचे सारखे असावेत.
एकत्रित येण्याचं चान्स मिळाला आणि त्या मंडळामधून नवनवीन गोष्टी शिकायला मिळत आहेत किंवा बरीच प्रकारची माहिती मिळत आहे. आणि या मॅडम आत्ता ज्याप्रमाणे बोलल्या की दरपत्रकाचं, तर ते दरपत्रक मंडळाने स्थापन क दरपत्रक सांगितलं पाहिजे. त्या म्हणजे सगळ्यांनाच त्याची माहिती मिळेल की बेसिक रेट काय आहे, कुणाला कमी कुणाला जास्त दर मोबदला मिळेल, ते सर्वांना एकसारखं मिळेल. त्यावर जास्त विचार केला पाहिजे.
टेलर हा व्यवसाय अतिशय सुंदर आणि चांगला आहे. अगदी पन्नास साठ हजार नोकरीला सुद्धा मागे सारेल, पण तशा पद्धतीने टेलर लोकांनी सुद्धा लक्ष घातलं पाहिजे, तर हा धंदा पुढे जाईल, कामगार वाढतील, शिकतील, तर इकडं तरुणांनी सुद्धा इकडे वळण्यासाठी या धंद्याकडे लक्ष घातलं पाहिजे. हा धंदा फार सुंदर आहे, व्यवसाय कला आहे, ही कला अमर आहे असं मला सांगावं वाटतंय.
नमस्ते, माझं नाव निकिता पाटील. मला फक्त फॅशन डिझायनिंग फील्डविषयी एवढंच बोलायचं आहे की जशा इतर शैक्षणिक फील्ड आहेत, जसं की डॉक्टर, इंजिनियर, त्याप्रमाणे अजून पण फॅशन डिझायनिंगसाठी मुलींना तितकं महत्त्वाचं वाटत नाही ते, की असं वाटत नाही की त्यातून करिअर होईल किंवा काहीतरी पुढे करता येईल चांगलं. फक्त डॉक्टर किंवा इंजिनियर झालं तरच करिअर करता येईल असं काही नाही. आणि हे सगळं आत्ताच्या आपल्या न्यू जनरेशनला ॲक्सेप्ट करायला हवं असं मला वाटतं.
महाराष्ट्र टेलर असोसिएशन पूर्ण राज्यभर अ, हळूहळू हळू आपले हातपाय पसरते आणि जे कधी अ, शक्य नव्हतं, टेलर्स बांधव सगळे एकत्र येण्याचे वेळ फार कमी यायची किंवा कोण कोण लोक त्यावर विश्वास ठेवत नव्हते, बाकी सगळे अ, येतील पण टेलर्स एकत्र येणार नाहीत. पण त्यांचा समज आज बऱ्यापैकी फोडला जातोय आणि यासाठी आपण अ, महाराष्ट्र सरकारकडं टेलर्स वेलफेअर महामंडळाची मागणी केलेली आहे, ती पण कदाचित या दोन चार दिवसात आपल्याला मान्य होईल. त्या त्या निमित्तानं आपल्याला सगळ्या टेलर्स बांधवांना त्याचा इतर सवलती, सोयी सवलती, शिष्यवृत्ती, इतर जे फायदे आहेत ते सर्वांपर्यंत तळागाळात पोचावेत त्यासाठी आपली संघटना प्रयत्न करते आणि सर्व टेलर बंधूंच्या सहकार्याने आपण अजून त्याच्यामध्ये वाढ वाढ करू. अजून जे महाराष्ट्रभर अजून राहिलेले भाग आहेत ते पण आपण त्यांना कव्हर करू आणि सगळ्यांना निश्चितपणे फायदा द्यायचा प्रयत्न करू.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.